श्री.श्री.1008 डॉ. दीपा मम्मी नंदगिरी यांचे महाकुंभमधून पुण्यामध्ये प्रस्थान. महातीर्थ प्रयागराज येथे 144 वर्षानंतर नुकत्याच झालेल्या महाकुंभमेळ्यामध्ये 66 कोटीपेक्षा जास्त भाविक भक्तांनी पवित्र स्थळी स्नान मंगलमय अशा दिव्य शाही स्नानांची अनुभूती घेतली. यामध्ये पुणे येथील 1008 महामंडलेश्वर डॉ. दीपा मम्मी नंदगिरी यांनीही प्रयागराज येथील पवित्र आणि धार्मिक स्थळी जाऊन तेथील भक्तिमय वातावरणाचा अत्यंत चांगल्या प्रकारे अनुभव घेतला. महाकुंभमधून पुण्यातील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी नुकतेच प्रस्थान केले. त्यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी संप्रदाय द्वारकामाई शिक्षण संस्था आळंदी यांनी दीपा राजमाने यांचे कर्वेनगर पुणे येथे दिंडीच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले. त्यांचे कर्वेनगर येथील सर्व भाविक भक्त याप्रसंगी उपस्थित होते. सर्वांनी त्यांचे स्वागत केले. घरी प्रस्थान केले त्यावेळी त्यांचे पदपूजन करून नंतर महाआरती करण्यात आली. असंख्य भाविक भक्तांनी याप्रसंगी दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतले. त्यांनी महाकुंभमध्ये त्यांचा आलेला अनुभव भक्तांना कथन केले. महाकुंभामधील संपूर्ण दिवसाचा दिनक्रम व शाही स्नान, महापूजा, यज्ञ, भेटीगाठी, सायंकाळी भारूड, नाटक व इतर मनोरंजन कार्यक्रम होत असे. महाकुंभाचे महत्त्व सांगण्यात आले. दीपा मम्मी केवारी विकास संस्थेच्या संस्था अध्यक्ष असून संस्थेच्या माध्यमातून विविध असे समाज उपयोगी कार्यक्रम होत असतात. अन्नदान असेल, गोरगरिबांना मदत असेल, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य या ठिकाणी करण्यात येत आहे.
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. आमचा प्रवास 15 तारखेपासून आम्ही प्रयागराजला निघलो होतो आणि प्रयागराज आम्ही शाही स्नान झाल्यानंतर खूप असा आनंद वाटला की सांगू शकत नाही की बाबा एवढा आनंद झाला की साधू संत सगळे भेटले होते. आमचे आचार्य लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी तिथं होते, जे किन्नर आखाडा स्थापन केले ते, आणि माझे गुरु वगैरे, आई वडील वगैरे सगळे माझ्या सोबत होते. आम्ही अयोध्येला जाऊन आलो, काशीला, परत गंगेचं स्नान केलं, लेटे हनुमान पाहिला, सगळं पाहिलं, खूप छान वाटलं. आता स्वागत तुम्ही पाहिलं की बाबा वारकऱ्यांनी स्वागत केलं, खूप छान असं वाटलं.
गुरुच्या सान्निध्यात तुम्ही इतके दिवस तिथं तर काय काय तिथं, म्हणजे डेली रुटीन कसं होतं?
हो, डेली रुटीन होतं की सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं गंगेमध्ये आणि ध्यान जप वगैरे झाल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर होम हवन असायचं, कोणाचे पट्टाभिषेक असायचे आणि संध्याकाळी कार्यक्रम असायचा. प्रत्येक विविध नाट्यरूपामध्ये ते रात्री ग्रुप होतं तिथं कलकत्त्याचे, ते खूप असं डान्स आणि सादरीकरण करत होते. कधी द्रौपदीचे हरण होतं, कधी कृष्णाचं होतं, कधी ह्याचं बटुकाचं होतं. सगळ्या गोष्टी खूप आनंदात घालवल्या आम्ही तिथं 45 दिवस.
प्रयागराजचे जे काही महाकुंभ मेळा झाला त्याचं थोडक्यामध्ये महत्त्व सांगा.
महत्त्वाचं आहे की हे 144 वर्षानंतर हा पर्व आलता आणि असं महत्त्व आहे की हे महाकुंभ किंवा शाही स्नान वगैरे असतात, हे साधू संतांच्या बरोबर असतं. आणि हे महत्त्व म्हणजे ज्यावेळी सागर मंथन झालं होतं त्यावेळी अमृत या चार ठिकाणी पडलं होतं, हरिद्वार, प्रयागराज, नाशिक आणि उज्जैनमध्ये, असे 3-4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्याच्यासाठी सगळे श्रद्धाळू आणि भक्तगण स्नानासाठी येतात. खूप असं वातावरण छान होतं. 45 दिवस नाम भगवंताच्या नामामध्ये आणि तिथं प्रत्येक जण येऊन सगळे अन्नदान, कोण वस्त्रदान, कोण आपलं मन सेवादान करत होतं. सगळं खूप छानच वाटलं.
भक्त आहेत, तुमचे फॉलोअर आहेत, त्यांना काय मेसेज संदेश?
सगळ्यांना एकच सांगते की बाबा हिंदू सनातन धर्म आपला टिकला पाहिजे, टिकवला पाहिजे. आणि जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी जे काय आपल्यासाठी बलिदान दिलं त्याच्यावरती आपल्याला गोमाता ही राष्ट्रमाता बनवायची आहे, एवढंच ध्येय आहे आपलं. आणि हिंदू सनातन धर्म कसा पुढे जाईल हा एक आपल्या पुढे प्रश्न आहे, तो आपण पुढे न्यायचाच आहे.